बऱ्याच जणांचा विषय असतो की माजावर आलेली शेळी कशी ओळखावी, आम्हाला लक्षात येत नाही. हे बघा, जर आपल्या कळपामध्ये खांडामध्ये जर बोकड असेल तर शेळी ॲटोमॅटिक थांबत असते. जी शेळी म्हणजे बरेच जण काय करतात, शेळी माजावर वगैरे आली, थोडंसं म्हणजे वाटलं की बाबा शेळी शेपूट हलवायली, थोडंसं खाण्यामध्ये वगैरे तिचं लक्ष नसेल तर बोकडापुढं धरून ठेवतात तिला, मग ते बोकड वगैरे क्रॉस होणं, ह्या गोष्टी अजिबात करण्याची काहीच गरज नाही. त्या शेळीला धरून थांबणं वगैरे अजिबात नाही. जर ती शेळी जर प्युअर जर हिटवर आलेली असेल तर ती शेळी ॲटोमॅटिक बोकडा पुढं थांबत असते. जसं की तुम्हाला दिसत आहे, बोकड वगैरे आहे, शेळी माजावर आलेली आपली आणि ती शेळी व्यवस्थित थांबलेली आहे. जर शेळी माजावर जर आलेली असेल तर त्या ठिकाणी ती शेळी 100% थांबत असते मित्रांनो. असं तुम्हाला म्हणजे बघण्याची काहीच गरज नाही. मोठ्या जनावरांमध्ये कसं असते, हलगट वगैरे राहत नाही, म्हशीला वगैरे दुसरीकडे न्यावं लागत असते किंवा डॉक्टरच्या सहाय्याने वगैरे डॉक्टरांना बोलून ते भरून वगैरे घेत असतो आपण. पण जर बोकड जर आपल्याकडे जर असेल, हे बघा, लहान जरी पिल्लं जरी असतील त्या ठिकाणी ते त्या शेळीकडं म्हणजे हे करतात, तिथं तुम्हाला सुद्धा लक्षात येत असते की बुवा आता आपली शेळी माजावर वगैरे आलेली आहे. म्हणजे लहान आपल्या फारवरती 2-2 3-3 महिन्याची, 2.5-2.5 महिन्याची बोकडं सांगतात की ती शेळी माजावर आलेली आहे. त्याच्यामुळे अजिबात ताण घेण्याची गरज नाही की बुवा शेळी माजावर आली कशी ओळखावी, काय ओळखावी. जर लक्षणं जर तुम्हाला जर सांगायची म्हणली तर मग शेळी सतत लघवीला जाणे किंवा शेळीचं चाऱ्याकडे म्हणजे लक्ष न राहणे, बोकडाकडं म्हणजे ती शेळी सतत धाव घेत असते किंवा एक शेळी दुसऱ्या जर बोकड जर नसेल तर दुसऱ्या पाठीवरती दुसऱ्या शेळीवरती ते शेळी उडण्याचा प्रयत्न करत असते. बस इतके लक्षणे आहेत ते शेळीनं. आणि चिकट स्राव गाळणे आपल्या ह्याच्यातून, मग ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे बघा, शेळीपालनामध्ये ह्या गोष्टी म्हणजे ऑटोमॅटिक होत असतात. आपण जे म्हणत असतो की बाबा आता बऱ्याच जणांचा विषय असतो की दिवसभर बोकड म्हणजे 7, 8, 10 वेळेस लागला मगच ती शेळी गाब राहते किंवा 3 पिले देते किंवा 2 पिले देते. तशातला अजिबात विषय नाही. जर बोकड जर एक वेळ जरी क्रॉस झाला तर ती शेळी 3 पिल्ले देऊ शकते किंवा 1 पिल्लू देऊ शकते, त्याच्यातला काहीच विषय नाही. एक वेळ जरी क्रॉस झाला तर विषय संपला, ती शेळी 100% गाब राहते मित्रांनो. जर तिच्या शरीराची व्यवस्थित जर झीज जर भरून आलेली असेल, जर मिनरल मिक्सचरची जर कमतरता जर तुम्ही जर आहारामधून जर पूर्ण केलेली असेल तर काहीच अडचण नाही, काहीच म्हणजे अजिबात ताण घेण्याची गरज नाही. ती शेळी 100% गाब राहते मित्रांनो. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या, कारण की एक सिंपल गोष्ट आहे. अजून एक बऱ्याच ह्याचा असतो. आता हे समजा 3 बोकड आहेत, बऱ्याच जणांचा समज असतो की तिळ्यातला समजा एखादी शेळी आहे ती 3 पिल्ले दिलेली आहेत आणि जर तिळ्यातला जर बोकड जर ठेवला जर लागवडीसाठी जर मोठा करून क्रॉसिंगसाठी तर मग त्या शेळीचं म्हणजे ती शेळी 3-3 2-2 पिल्ले देत असते. अजिबात विषय नाही. समजा एखादी शेळी आहे ती एकच पिल्लू दिलेली आहे, एकच बोकड दिलेला आहे आणि तिचा जर बोकड तुम्ही जर ठेवला लागवडीसाठी तर त्या बोकडांमधून सुद्धा एखादी मोठ्या राशीची शेळी आहे 3 पिल्ले देणारी, तो बोकड त्या शेळीला जर क्रॉस झाला तर 100% ती शेळी 3 पिल्ले देत असते मित्रांनो. ही गोष्ट अगोदर तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळं बोकड तिळ्या लागवडीचा बोकड तिळ्यातलाच असावा किंवा असं असावं काहीच घेणं देणं नाही. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या तुमच्या.
आणि जेणेकरून बोकड जर कळपात असेल तर त्याला सांगायची गरज नाही की बुवा ती शेळी हिटवर आलेली आहे आणि तू तिथं नेऊन तुला सोडा आणि हे करा, अजिबात नाही. तो म्हणजे त्याचं जन्मच त्यासाठी राहत असतो, लक्षात असू द्या ह्या गोष्टी. 100% तो तो शेळी ओळखत असतो. 10-20 शेळ्या 25 शेळ्या राहू द्या, पण माजावर आलेली शेळी बोकड हा 100% त्या बोकडाला लक्षात येत असते आणि ऑटोमॅटिक तो बोकड शेळीची लागवड करत असतो मित्रांनो. कारण बघा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाभण शेळी कशी ओळखावी. हे बघा, पहिला पाट आहे, 2 महिन्याच्या नंतर कासरा लागते, म्हणजे ओवा सोडत असते बारीक इतकुसा, म्हणजे ओवा सोडत असते मस्तपैकी, थोडीशी कास खाली लचकली जाते. आणि शेळी 2 महिन्याची म्हणजे आता शेळी आपली 2 तिसऱ्या चौथ्या पाचव्या वेताने थोडीशी कास म्हणजे लहान झालेली असते किंवा शेळी पोटाळ झालेली असते. मग शेळी सकाळच्या वेळेस सुद्धा चरून आणल्यासारखी एकदम तेल तेजदार कांती वगैरे शेळीच्या अंगावर चकाकी येत असते. ह्या गोष्टींवरती तुम्ही लक्षात असू द्या. आणि एका बऱ्याच काही शेळ्या म्हणजे चीक वगैरे तयार होत असतं शेळीच्या काशीमध्ये. ह्या गोष्टींवरती तुम्हाला 100% लक्षात येतं की आपली शेळी गाभण आहे. ह्याच्यामध्ये असं काहीच म्हणजे असं काही सायन्स नाही की बाबा खरंच काहीतरी अभ्यास वगैरे पाहिजे किंवा आपल्या लक्षात येणं म्हणजे लई मोठी गोष्ट आहे शेळीपालनातली. अजिबात काहीच ताण घेण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक. हे बघा, तुम्हाला मी खोटं सांगत नाही. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असाल, जर बघितलेला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे मला माहितीसुद्धा नव्हतं की माझ्या फार्मवर त्या 3-3 4-4 महिन्याच्या पाठी लागवड कधी झाल्या त्या. मग तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करता की बा शेळी माझी लागवड होईल का न होईल. शेळी तर सोडा, चुकून हुकून जर बोकड जर आपल्या फार्ममध्ये असेल ना तर 3-3 3.5 4-4 महिन्याच्या पाठीसुद्धा लागवड होत असतात मित्रांनो. मग त्या ठिकाणी आपल्याला जंताचं औषध देणं वगैरे, ते पाठी वगैरे पलटावून टाकणं, ह्या गोष्टी आपण करत असतो. त्याच्यामुळं आधी अजिबात ताण घ्यायचा नाही की बाबा बोकड वगैरे. हां, जर शेळी माजावर आलेली आहे, बोकड म्हणजे क्रॉस होत नसेल, बोकडामध्ये पण प्रॉब्लेम होत असतात बरं का, किंवा बोकडांपासून शेळ्यांना वगैरे आजार होतात, ह्या गोष्टी मी मान्य करतो. पण शक्यतो अजिबात तितकं म्हणजे ते 90% तरी 100 तुम्हाला अजिबात अडचणीच येणार नाहीत. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या ह्या गोष्टी. त्याच्यामुळे शेळी माजावर येण्याची लक्षणं, शेळी गाभ राहणे किंवा तिळ्यातला जुळ्यातला ह्या बोकडं वगैरे असावं किंवा सिंगल जर एक एक जर बोकड जर जन्मलेला असेल तर तो चालतो का? 100% चालतो, काहीच अडचण नाही, अजिबात काही ताण घेण्याची गरज नाही. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपण जे ज्याप्रमाणे म्हैस वगैरे ते आहे वगैरे म्हणतो की डॉक्टरांच्या सहाय्यानं आपण जर शेळी जर क्रॉस लागवड केली ते व्यवस्थित ते आफ्रिकन बोर, आता उस्मानाबाद येथील आफ्रिकन बोर बिटल वगैरे जे भरवलं सिमन वगैरे, तर होते का सक्सेस? 100% सक्सेस होते. फक्त चांगले जर तुमची मोठ्या जर अशी शेळी असेल तर काहीच अडचण नाही. किंवा आता जर मला विचारलं की बाबा लागवडीसाठी उस्मानाबादीला जर कोणता बोकड क्रॉस करावा, हे बघा मी सांगेन की बाबा वेटगेनसाठी वगैरे म्हटलं तर आफ्रिकन बोर असो किंवा आपलं बिटल असो, आपण लागवड 100% करू शकतो. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच होता. आणि जर तुमचा जर उद्देश जर कटिंग मार्केटचा वगैरे असेल तर काहीच ताण नाही आहे. बघा, आता मला शेळीपालनातली भरपूर भरपूर म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी माहिती आहे, मी तितकी पण म्हणजे परिपूर्ण स्वतःला अजिबात समजत नाही मित्रांनो, आणि कधी समजणारही नाही. जर शेळीपालनामध्ये जर आता जर मला जर म्हणलं तर कटिंग मार्केटचा विषय मला गरजच वाटत नाही की मी विशिष्ट अशा महागड्या ब्रीड कडं वळावं किंवा हे करावं. आमच्याकडे सरळ म्हणजे ह्या शेळ्या ज्या आहेत, धाराशिव जिल्हा म्हणजे उस्मानाबादी शेळ्यांचा जिल्हा जे आपण म्हणत असतो, इथं आम्हाला भरपूर मार्केट आहे मित्रांनो गावरान शेळ्यांना. त्याच्यामुळं म्हणजे मी अजून तरी काही विचार करत नाही की बुवा आफ्रिकन बोर असो, बिटल, सोजत, तोतापरी, यमुनापरी, सानेन आणि हेन तेन शिरोही या गोष्टींचा विचार मी सध्या तरी करत नाही. हां, क्रॉसिंगसाठी मी नक्की वापरणार आहे बिटल काठेवाडी क्रॉस किंवा काठेवाडीच्या काही पाठी वगैरे, एक दोन शेळ्या काठेवाडी ठेवणार आहे किंवा थोडंसं एखाद्या शेळीला पाठीला वगैरे दूध नसेल तर त्या ठिकाणी त्या पिल्लं त्या काठेवाडी शेळीच्या दुधावरती आपण संगोपन करू शकतो. हे बघा, सावकाश सावकाश ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात येत असतात. जर तुम्ही नवीन शेळी पालक असाल तर बघा, तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघणं आणि रियालिटीमध्ये थोडासा म्हणजे फरक असतो बरं का, हे पण तुम्ही लक्षात असू द्या. कारण यूट्यूबवरती कसं असते, थोडंसं उत्पन्नाच्या गोष्टी जास्त असतात, थोडी प्रॉपर वगैरे माहिती भेटत नाही. कारण की तुम्हाला म्हणजे एकतर तुम्ही नवीन, त्याच्यामुळे थोडंसं भरकटलं जाऊ शकता. पण तितकी ताण घेण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही शेळीपालनामध्ये पडाल त्या सुरुवातीला 1-2 वर्ष तुम्ही जर घासलं व्यवस्थित, जर तुम्हाला अनुभव आले, काही मरतूक झाली, हे झालं ते झालं, चारा वेणीमध्ये कमी पडला, त्या ठिकाणी 2 वर्षामध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक लक्षात येऊन जाईल की बुवा आमच्या शेळ्यांना चारा कमी पडतोय, किती चारा लागवड केला पाहिजे, कोणत्या शेळ्या चारा आवडीनं खातात, कोणती शेळी म्हणजे खात नाही चारा, ह्या गोष्टी सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येत जातात मित्रांनो. त्याच्यामुळे शेळीपालन अजिबात अवघड नाही. शेळीपालनामध्ये ऑटोमॅटिक अनुभव येत जातात, तितकं ताण घेण्याची काही गरज नाही मित्रांनो. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. आणि इकडं बघा आपला कोंबडा आहे. <laughs> तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.